Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कणिक न मरदता मऊसूत पुरणपोळी बनवण्याची झटपट आणि सोपी पद्धत पाहणार आहोत. पारंपरिक पुरणपोळी बनवताना कणिक मरदण्याचं काम खूप कष्टदायक असतं, पण आता या खास ट्रिकने तुम्ही सहजपणे पुरणपोळी बनवू शकता. कमी वेळेत झंझट न करता प्रत्येक वेळेस परफेक्ट आणि स्वादिष्ट पुरणपोळी कशी बनवायची यासाठी अतिशय महत्त्वाच्या टिप्ससहित हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. तर नक्कीच आपल्या कुटुंबासाठी आणि सण उत्सवासाठी झटपट अशी पुरणपोळी तयार करा आणि वाहवा मिळवा. या व्हिडिओमध्ये डाळ कशी शिजवायची आहे, गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं आहे, पीठ कसं भिजवायचं आहे, कशा प्रकारे पोळी लाटायची आहे, पोळी भाजताना तापमान कसं ठेवायचं आहे, अशा अनेक महत्त्वाच्या टिप्ससहित हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर स्किप न करता नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया ही पुरणपोळी कशी बनवायची आहे. यासाठी ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही स्वच्छ एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. एकीकडे आपण पाणी गरम करत ठेवायचं आहे. या डाळीमध्ये थोडंसं तेल आणि थोडीशी हळद टाकायची आहे, म्हणजे डाळ पटकन शिजली जाते. याहीपेक्षा आणखी एक महत्त्वाची टीप, डाळ लवकर शिजण्यासाठी तुम्ही जर सकाळी पोळ्या बनवणार असाल तर रात्रीच डाळ भिजत घातली तरीसुद्धा अगदी पटकन ही डाळ शिजली जाते. या ठिकाणी ही मी भिजत घातली नव्हती, आपण आता डायरेक्ट कशी शिजवायची हे पाहणार आहोत. हे पाणी आपलं गरम झालेलं आहे. तर आता पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे, तर जेवढी आपली डाळ आहे त्याच्यात तिप्पट पाणी घ्यायचं आणि पूर्ण पाणी कडक एकदम झालं नंतरच यामध्ये आपली डाळ टाकायची आहे. आता लगेच आपण कुकरला टोपण लावायचं नाही, तर या पाण्याला अशी चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि छान अशी उकळी आल्यानंतर याला झाकण लावायचं आहे. तर झाकण लावून गॅस फुलमध्ये ठेवून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. नंतर गॅस मंद करायचा आणि मंद आचेवरती पुन्हा एक शिट्टी करायची. अगदी परफेक्ट आपली व्यवस्थित डाळ शिजली जाते. या ठिकाणी आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर आपण थंड होण्यासाठी ठेवायचा आहे, तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊयात. आता बऱ्याचदा पुरणपोळी बनवताना कणिक मळायचं म्हणजे अतिशय कष्टदायक वाटतं, कारण पुरणपोळीसाठी असं समजलं जातं की भरपूर ती कणिक मर्दावी लागते, भरपूर अशी चेचावी लागते, म्हणजे त्याच्या पोळ्या येतात. परंतु अजिबात नाही. मी अगदी तुम्हाला एकाच मिनिटात आपली कणिक कशी एकदम मऊसूत बनवायची आहे अशी एक भन्नाट ट्रिक सांगणार आहे. तर यासाठी आता हे आपण पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण मैदा वगैरे काही वापरलेलं नाही, फक्त टेस्टनुसार आपण मीठ घातलेलं आहे. बाकी इतर मैदा रवा काहीही वापरलेला नाही.
असं घरच्या गव्हाचंच पीठ आपण घ्यायचं आहे. छान अशा पोळ्या होतात. फक्त दळून आणताना हे पोळ्याचं पीठ म्हणून दळून आणायचं, म्हणजे जास्त पण बारीक हे पीठ करायचं नाही, थोडंसं जाडसर असं हे पीठ असतं. आता या ठिकाणी पाहू शकता अगदी हलकं हलकं पाणी घेऊन अगदी जोर देऊन मळायचं नाही, हलक्या हातानेच फक्त हा गोळा एकत्र करायचा आहे. आणि एकत्रित असा हा गोळा केल्यानंतर अजिबात तुम्ही पाहिला असेल मरदलेला नाही, फक्त पाणी घालून आपण एकत्रित केलेला आहे. आणि आता हा पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. तर याच्या गोळ्याच्या वरती पाणी यावं इतपत पाणी घालून हा आता एक तासभर तसंच भिजत ठेवायचा आहे. आता आपला कुकर पण थंड झालेला आहे. डाळ पण या ठिकाणी पाहू शकता अगदी परफेक्ट अशी चांगली शिजलेली आहे. डाळ चांगली शिजली तरच आपलं पुरण पण छान होतं, त्यामुळे डाळ व्यवस्थित चांगली एकदम मऊ अशी शिजली पाहिजे. आता गाळणीतल्या साहाय्याने आपण यातील पाणी पाणी बाजूला काढायचं आहे. त्यासाठी आपण कटाची आमटी बनवायची त्या पाण्याची, आणि पूर्ण पाणी निथळून घेऊन फक्त डाळ डाळ या चाळणीमध्ये आपली शिल्लक राहिलेली आहे. आता पुरण कसं बनवायचं आहे हे पाहूया. यासाठी गुळाचं प्रमाण अतिशय महत्त्वाचं असतं. तर आपण जेवढी डाळ घेतलेली आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे. या ठिकाणी पाहाल तर मी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. यामुळं या ठिकाणी एक किलोची ढेप होती, पण त्यासाठी मी फक्त या ठिकाणी अर्धा किलोच गूळ यातला, तो पण चिरून किंवा खिसणीने खिसून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं नकळत मीठ टाकायचं आहे आणि आता हे गॅसवरती आपण आटवायचं आहे. याला जेवढं काही पाणी सुटेल ते पूर्णपणे पाणी आटेपर्यंत हे आपण पाणी आटवून घ्यायचं आहे. कारण आपलं जर पुरण सैलसर झालं किंवा जास्त घट्टसर झालं तरीसुद्धा पोळी आपली परफेक्ट बनत नाही. तर या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. आपलं पुरण पूर्णपणे आटलेलं आहे का हे कसं ओळखायचं आहे याची सुद्धा एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. हां, पण व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. या ठिकाणी बऱ्यापैकी आपलं आता हे पुरण पाणी आटलेलं आहे. आता पा पूर्ण सात आटत आल्यानंतरच आपण यामध्ये सुंठ, जायफळ आणि वेलचीची पावडर टाकायची आहे. या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे आपण यामध्ये उलातनं जास्त आपण हलवताना घेतलेलं ते उलातनं जर यामध्ये असं उभं राहिलं, म्हणजे धरलेलं नाही आपण हाताने वगैरे, तरी ते उभं राहिलं म्हणजे आपलं पुरण पूर्णपणे व्यवस्थित आटलं आहे असं समजायचं आणि गॅस बंद करायचा. आणि हे गरम असताना, जितकं गरम असताना आपण करेल ना तितकं अगदी दोन मिनिटात आपलं हे पुरण लगेच तयार होतं. जर थंड झाले आपण करायला घेतलं तर त्याला जास्त वेळ लागू शकतो. आणि डाळ व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे, गुळाचं प्रमाण पण व्यवस्थित आहे, त्यामुळे पाहू शकता की दोन मिनिटात आपलं हे पुरण चाळणीतून खाली पडलेलं आहे आणि मस्त असं मऊसूत आपलं असं पुरण हे आता तयार झालेलं आहे.
आता हे पुरण आपण साईडला ठेवूयात. एक तास आपला यामध्ये गेलेला आहे. आता आपलं कणिकसुद्धा छान अशी भिजलेली असणार. पाहूया कणिक कशी भिजलेली आहे. तर फक्त हा गोळा अलगद असा पाण्यातून काढायचा आहे आणि एका बॉल्समध्ये किंवा परातीमध्ये घ्यायचा आहे. तुम्ही पाहिलेच आहे आपण अजिबात ही कणिक सुरुवातीला मरदली नव्हती. फक्त आता हे पाण्यातून काढल्यामुळं फक्त थोडंसं खालवर अशी करायची आहे आणि याला थोडंसं तेल लावून अगदी अर्धा मिनिटभरच नुसतं हे आपण खालवर करायची. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता न मरदता न चेचता आपली कणिक किती मऊ आणि याला तार धरलेली आहे पाहू शकता. तर अशा प्रकारे अशी लांबवून पाहायची, अशी लांबली गेली, याला तार आली म्हणजे परफेक्ट अशी आपली ही कणिक झालेली आहे. विना मेहनतीचं विना कष्टाची आहे की नाही अगदी भन्नाट अशी ट्रिक. तर अशा पद्धतीने आपण ही कणिक मळून घ्यायची आहे. पण एक लक्षात ठेवायचं आहे, कणिक मळ मळताना अगदी हलक्या हातानं कठीणच गोळा बनवायचा आणि मग तो पाण्यात भिजत ठेवायचा. पातळ कणिक बनवून ती पाण्यात ठेवू नका. आता या ठिकाणी आपलं पुरण आणि कणिक दोन्ही तयार आहे. आता आपण हे गोळे कसे भरायचे आहे ते पाहूयात. आता या पोळीमध्ये पुरण भरताना सुद्धा ते व्यवस्थित भरलं म्हणजेच ते काटापर्यंत पुरण जातं आणि पोळीसुद्धा एकदम मऊ अशी होते. तर अशा प्रकारे आपण कणकीचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. असं हातावरतीच किंवा आपण पोळपाट लाटण्यावरती लाटून जरी अशी थोडीशी पारी केली तरी चालेल किंवा अशी हातावरती केली तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण हा पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. आता हे पुरण किती प्रमाणात घ्यायचं तर जेवढा आपण कणकीचा गोळा घेतलेला आहे अगदी त्याच्यापेक्षा थोडा नकळत कमी घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली कणिक आणि पुरण व्यवस्थित तयार झालं ना म्हणजे आपण जेवढं पुरण यामध्ये घालल तेवढं पुरण यामध्ये खपलं जातं, अजिबात पोळी आपली बिघडत नाही. आता हे पुरण कसं बसवायचं आहे तर असा त्या चपटाच गोळा करायचा आहे पुरणाचा पण, आणि असं दाबून दाबून आपण याला याच्या ज्या कडा आहेत त्या एकत्रित करायच्या आहेत. तर वरच्या साईडहून आपण ज्या पद्धतीने या कडा एकत्र करत असतो त्याच पद्धतीने खालच्या साईडहून सुद्धा पाहू शकता असा कणिक आपण ताणून घ्यायची आहे. म्हणजे दोन्ही साईडला सेम कणिक झाली पाहिजे. म्हणजे आपली जी पोळी आहे याचे पुरण जे आहे हे पूर्णपणे काटापर्यंत जातं आणि दोन्ही साईडहून पोळी एकदम अगदी सेम होते. अशा प्रकारे आपण हा गोळा आता बनवून घेतलेला आहे. बरेच जण हे पिठावर करतात, परंतु या ठिकाणी मी आज तुम्हाला तेलावर कशी करायची आहे ते सांगणार आहे. अजिबात तेलावर सुद्धा बिघडणार नाही, पिठापेक्षाही एकदम साधी आणि सोपी आहे आपली ही पुरणपोळी तेलाची. तर याला दोन्ही साईडहून असं तेल लावून व्यवस्थित थोडं चपटं करून घ्यायचं आहे आणि लाटताना फक्त लक्षात घ्यायचं आहे एकदम हलकं हलकं असं लाटायचं आहे.
आता पुन्हा तेल लावून एकदाच पलटी करायचं आहे. आता सारखं सारखं आपण हे पलटी करायची नाही, हलक्या हातानं फक्त याला गोलाकार आकार द्यायचा आहे. अजिबात प्रेशर जास्त देऊन ही पोळी लाटायची नाही, दाब देऊन लाटायची नाही, एकदम हलके हलके फक्त अशा या कडा साईडला अशा ओढायच्या आहेत, जेणेकरून काटामध्ये पोळी अजिबात जाड होत नाही आणि सगळीकडे एकदम एकसारखी होते. आता ही पोळी बऱ्याच जणांना हातावरती उचलता येत नाही, तर अशा प्रकारे तुम्ही लाटण्यावर सुद्धा उचलू शकता. परंतु अगदी परफेक्ट आपलं कणिक पुरण झालेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी हातावरती सुद्धा उचलून दाखवणार आहे. पाहू शकता अशा हाताने उचलली तरी सुद्धा ही पोळी आपली तुटत नाही, फाटत नाही. आता या ठिकाणी जाड बुडाचा तवा ठेवायचा आहे, तवा मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे, थोडंसं तूप लावायचं आहे आणि ही पोळी टाकायची आहे. पोळी पाहू शकता अशा प्रकारे कलर बदलला की पोळी पलटून घ्यायची आहे. गॅस फुल ठेवायचा नाही आणि मंद पण ठेवायचा नाही. नेहमी पोळी भाजताना गॅस मध्यम आचेवरती करायचा, म्हणजे पोळी आपली दोन्ही साईडहून व्यवस्थित भाजली जाते. अगदी दोन्ही साईडहून छान प्रकारे अशी भाजून घ्यायची आहे आणि मस्त गरम गरम पोळी तुपासोबत खूप छान लागते. तर नक्की अशा प्रकारे ही पोळी बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.